आज आम्ही निघालो आहोत महाराष्ट्रामधील कोल्हापूरला श्री महालक्ष्मी अंबाबाई मंदिरचे दर्शनासाठी. असे म्हटले जाते की अंबाबाई मंदिर हे साडेतीन पीठापैकी एक देवी मानली जाते. मुंबईवरून तसेच 376 किलोमीटर तर पुणेवरून 233 किलोमीटर आहे. पुणे, सातारा, सांगली या रुटीनवर आपण जाऊ शकतो. मुंबईवरून कोल्हापूरला जायला ट्रेननी पण जाऊ शकतो, तसेच बोरिवलीवरून बससुद्धा उपलब्ध आहे. तर चला मग आपण सध्या तिकडे भेट द्यायला जात आहोत.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी दिनेश पाचे आणि तुम्ही बघत आहोत आम्ही डहाणूकर या यूट्यूब चॅनलवर. तुमच्या पुन्हा एकदा संध्याकाळच्या स्वागत आहे. मित्रांनो, आपला ब्लॉग तुम्ही बघतच असेल, कारण की संध्याकाळीच आपण ब्लॉग करतो. आज आपण आहोत कोल्हापूरला आणि कोल्हापूरला आज महालक्ष्मी आईचं आपण दर्शन करायला खास आपण कोल्हापूरला आले आहोत आणि तुम्ही बघू शकतात आणि थोडे पुढे मंदिर आहे.
थोडे पुढे चालून आल्यानंतर समोर आपल्याला मंदिर दिसून येते. अगदी मंदिराच्या समोर पार्किंगसुद्धा उपलब्ध होती. पार्किंगमध्ये एक तासाचे 100 रुपये घेत होते. मग आम्ही पण तिथेच पार्किंग केली आणि मंदिराला जायची तयारी केली.
तर फायनली आपण कोल्हापूरला आले आहोत आणि अंबाबाई मंदिर तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे, सहज पाठीमागे अंबाबाई मंदिर दिसत आहे आणि इकडे डिस्प्लेला उद्या संडेचे दिवस आहे आणि उद्या खूप गर्दी राहील. तर फायनली आपण एंट्री केली आहोत, तुम्ही बघू शकतात.
कोल्हापूरमधील प्रसिद्ध देवस्थान श्री महालक्ष्मी अंबाबाई मंदिर हे कोल्हापूर हे करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अंबाबाईचे मंदिर आहे. हे मंदिर महाराष्ट्रातील असलेल्या मंदिराच्या साडेतीन पीठापैकी एक आहे. देवीच्या माथ्यावर मातृलिंग आहे. वरच्या भागात मातृलिंग आहेत.
बाहेर श्री काळभैरव हे काशी विश्वेश्वराचे मंदिर सहित 12 ज्योतिर्लिंगही आहेत. त्यामुळे हे मूळ आदिमाया सर्वज्ञ त्रिगुणात्मक स्वरूपिणी भगवती श्री महालक्ष्मीचे मंदिर आहे. आजही कोल्हापूरकर अंबाबाईचे मंदिर असाच उल्लेख करतात.
खायला मग. तर मित्रांनो, फायनली आपलं दर्शन झालं आहे महालक्ष्मी माताचा आणि आता आपण निघणार आहोत इकडनं. तर दर्शन खूप चांगलं भेटलं होतं आणि इकडे तुम्ही मुखदर्शन पण करू शकतात माझ्यासमोर तुम्ही मुखदर्शन. आणि इकडे तुम्ही मिठाईसाठी काय पण.
पुराणात उल्लेखलेल्या 108 पीठापैकी एक व महाराष्ट्रात असलेल्या देवीचे साडेतीन पीठापैकी एक आहे. हे मंदिर इसवी सन 634 साली चालुक्य राजा कर्णदेव यांनी बांधले होते. या मंदिराचे पहिले बांधकाम चालुक्य राजघराण्याच्या काळात झाले होते. पुराणे, अनेक जैन ग्रंथ, ताम्रपत्रे व सापडली अनेक कागदपत्रे यावरून अंबाबाई मंदिराचे पुरातनत्व सिद्ध होते आणि कोल्हापूरची अंबाबाई खऱ्या अर्थाने अखिल महाराष्ट्राची कुलस्वामिनी ठरली होती. कधीकाळी मोगलांनी या देवळाचा विध्वंस केला होता. देवीची मूर्ती पुजाऱ्यांनी अनेक वर्ष लपवून ठेवली होती.
आणि आज
तसेच म्हणतात की पुढे संभाजी महाराज याच्या कारकिर्दीत इसवी सन 1715 ते 1722 या कालखंडात मंदिराचा पुनर्जीवन करण्यात आला. उत्तम कोरीव काम असल्याचे भिंती व अगदी साधे वरचे शिखर हा कारागिरीतला फरक त्यामुळेच पडला असावा.
तर मित्रांनो, आज जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि दिलेल्या शेजारी बेल आयकॉनला प्रेस करा, कारण की माझ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत कळेल. तर नंतर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.